प्रश्न चालू काय सांगाल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेखर भाऊ गोरे आणि जयकुमार गोरे एकत्र होताना दिसतात चांगलीच बातमी आहे व्यवस्थित होईल सगळं अडचण नाही काय येणार भाऊची ताकद मिळाल्यानंतर भाऊला ताकदच भेटणार दुसऱ्या जयकुमार गोरेना साथ दिल्यानंतर शेखर भाऊंना जो शब्द मिळाला किंवा शेखर जे कार्यकर्त्यांना सांगितलं ते खरं होईल का ते पूर्ण केलाच पाहिजे ना शब्द दिलेला पूर्ण केलाच पाहिजे काय वाटतं करतील करतील वाटतय फिक्स करतील काय अडचण नाही Uh, जयकुमार गोर यांचा बाले किल्ला म्हणून मसवडची ओळख आहे तर काय यावेळेस चित्र दिसल आता उलट जास्त दिसल दोन्ही मुळे लोक म्हणतात की तीन टर त्यांना दिली आता नौका चेहरा म्हणून प्रभाकर गारगी चुकीच आहे चुकीचं आहे त्याला ओळख नाही कोण ओळख आहे बाहेर ना आलेलं कोण बोलत बी नाही ओंकर काय सांगाल जय कुमार गोरे शेखर गोरे घेता नाही शंभर टक्के जरा विकास होईल आता कारण विषय कसा आहे आता जो उमेदवार दिला तो आम्हाला ओळखत पण नाही कोणाला ना म्हणजे कोण काय कोण आहे काय तो आला आपण कधी बघितला बी नाही आता शेखर गोरे बारा वर्ष त्यांना विधानसभेचे इच्छुक उमेदवार होते पण त्यांना आजपर्यंत संधी मिळाली नाही मानवर अन्याय केला नाही राष्ट्रवादीने अन्याय केला असे शेखर गोरे यांचे समर्थक म्हणतात तुम्हाला काय वाटतं बरोबर आहे अन्यायच केला आहे भाऊंनी राष्ट्रवादी उभी केली भाऊंना आता तिकीट दिलं असं जागा झालंच असतं ना यांनी राभाकडे शिमगांना पण दिलं नाही आणि जे कोणाला दिलं नाही शेखरबार पण डायरेक्ट दिले तिसऱ्याच माणसाला त्याला आम्ही कधी बघितलं काय सांगाल शेखर कार्य सम्राट कार्यसम्राट भाव विकासात वाघच आहेत त्यामुळे दोघे एकत्र आल्यानंतर शंभर टक्के तालुक्यात मोठा विजय होणार आहे मताधिक्यात सुद्धा आग्रेने वाढ होणार आहे आणि भविष्यात मान खटावच सोनच होणार आहे आता शेखर भाऊ म्हणतात की शरद पवारांनी शब्द फिरवला दिलेला आणि काय त्यात बदल त्याचा वरच्या काय चर्चा झाली आम्हाला माहित मा नाही पण शेखर भाऊंवर नक्कीच अन्याय झालाय आणि त्याचा बदला मान खटाव जनता घेतल्याशिवाय राहणार नाही ते आता ना मताधिकेतनं आणि लिडनं दिसून येईल काय अन्याय झालाय तुम्हाला काय वाटतं नक्की शेखर भाऊंनी एवढं राष्ट्रवादी कष्ट केलं असताना पुनर्जीवित केली राष्ट्रवादी आणि त्या राष्ट्रवादीत पुनर्जीवित करून सुद्धा भाऊंना वेळवेळी शब्द देऊन फसवण्यात आले तरी सुद्धा भाऊनी कधी हार मानली नव्हती चिकाटीने त्यांनी काम केलं सोक खर्चाने स्वकाष्टाने काम केलं तरी सुद्धा त्यांना शब्द फिरवून त्यांची फसवणूक केली ह्या त्यांच्या मोठा उमेदवार उमेदवार आम्हाला माहितच नाही माहित नाही मला ओळखच नाही मग ते उमेदवार आहेत प्रभाकर घरगे जिल्हा बँकेचे संचालक पण आहेत मग जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज वाटपाकडे त्यांचा विषय असतो तर त्यातनं काय कर्ज मिळालं का कल्पना तुम्ही काय सांगाल प्रभाकर गारगेंबद्दल प्रभाकर गारगे हे माझे आमदार आहेत विधान परिषद पण त्यांचा विकासाचा काय विषय नाही मान खटाव पानखटावमध्ये काय विकासच केला नाही त्यामुळे त्यांचा काय विषय बरं प्रभाकर गारगे सहा वर्ष आमदार होते तुम्ही विकास केला नाही म्हणताय जयकुमार गोरे यांनी काय काय विकास काम केले पंधरा वर्षात चाळीस वर्षात जेवढा विकास झाला तेवढा पंधरा वर्षात विकास केलेला आहे पाणी आणलेला आहे रस्ते केलेले आहेत अनेक सुविधा त्यांनी केलेल्या आहेत पाणी आता राष्ट्रवादीची सत्ता होती नगरपालिकेत केलं काय माहित नाही इथं राष्ट्रवादीच्या शरद पवार खासदार असताना उरमोडीची योजना मंजूर झालेली असं आता शिवसराज यात्रेत प्रभाकर देशमुख म्हणाले ते काय पण बोलताय मग काय केलं ना एवढ्या वर्ष त्यांनी काम काम व्हायला पाहिजे त्यांची होती बर आता दोन हजार चोवीस ला आमदार कोण असेल जयकुमार गोरे एवढं कॉन्फिडंटली तुम्ही सांगताय पण समोरच विरोधक म्हणताय की आम्ही सर्व एक जुटीने दिलान काम करतोय काय वेळेला पण ते एका दिलाने काम करत होते जनता त्यांना त्यांचा रस्ता किती मत कमीत कमी दहा हजार शेखर गोरे आणि जयकुमार गोरे हे का आले अजून ताकद वाढेल काय चित्र असेल त्यांचं स्वागतच असेल स्वागत शेखर गोरेंना देवेंद्र फडणवीस आणि विधान परिषदेचा शब्द दिलाय काय ते आम्हाला काय माहित नाही वर्क लेवलला काय झाले काय माहित नाही पण जर पाठीमध्ये त्यांचं स्वागत तुम्ही काय सांगाल शेखर गोरे जयकुमार गोरेंबद्दल किंवा गारगे साहेब नवीन चेहरा आहेत त्यांच्याबद्दल भाऊ दोन्ही एकत्र झाले ते चांगलंच आहे लीड चांगलं बसोड मधून भेटेल आणि दोन्ही तालुक्यात लीड आपल्याला भरपूर भेटेल काय अडचण नाहीये शेखर गोरे म्हणतात की राष्ट्रवादी नेत्यांवर त्यांनी आरोप केलाय की रामराजेंमुळं मुळे मानमध्ये उमेदवारी मिळू शकली नाही किंवा राष्ट्रवादीचा आमदार होऊ शकला नाही काय सांगा बऱ्यापैकी एक त्यांच्यामुळे झालेला असं आम्ही ग्रहित धरू शकतो शेखर गोरे म्हणतात आमच्या अन्याय झालाय बारा वर्ष हो झालाय काय अन्याय झालाय तुम्हाला वाटतं त्यांनी एवढं सो खर्च एवढं सगळं केलंय त्यांची एक इच्छा होती बाबा त्यांना तिकीट मिळावं पण ते काही त्यांना शब्द देऊन त्यांना काही मिळलं नाहीये त्यामुळे त्यांच्या नेहमी अन्याय होत आलाय राष्ट्रवादीकडं मानखटावच्या विकासात स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत केला नाही एवढा विकास जयकुमार गोरे भाऊंनी विकासाचा डोंगर उभा केला आणि सक्के भाऊ आमदार असताना सुद्धा शेखर भाऊनी स्वखर्चानं मानखटावमध्ये अग्रेसर काम केलेलं आहे आणि आज नितीनंच दोघांना एकत्र आणलेला आहे आणि मानखटावच्या उज्ज्वल भविष्यासाठी दोघं एकत्र आलेले आहेत हा विकासाचा डोंगर आणखीनच हजारपटीन वाढणार आहे ही मतदारांना विश्वास आहे आणि कोण विरोधक कोणी एकत्र आली कोण आली मतदारांना काही त्याच्याशी घेणे देणार नाही मतदारांच्या जर भावना तुम्ही विचारल्या तर त्यांना फक्त विकास पाहिजे आणि तो विकास फक्त जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्फतच होणार आहे म्हणूनच शेखर भाऊने आता गोरे भाऊना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे त्यातलं सर्वांनी स्वागत केलं दोन्ही गोरे बंधूंमध्ये मध्ये वेळे वैर अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे तर नक्की कुणामुळे दोघं वेगळे झाले वेगळे वर्ण पुरमू झाली ह्यापेक्षा दोघे एकत्र का उचे उचे आली हा विषय महत्वाचा मानखटावच्या भविष्यासाठी दोघे एकत्र आली आणि ह्याचं सर्व मतदारांनी स्वागत जर देशमुख साहेबांना तर काय परिस्थिती ती आता जरतरची गोष्ट आहे ते विषय संपलेल्या मतदारांच्या मनात आता त्या विषयावर चर्चा करणं बरोबर नाही पण त्यांच्या झाला असेल पण त्या उच्च लेव्हलला आम्हाला काय चर्चा करायची ना पण आज विकासाचा मेहमेरू ज्यांनी उभा केला त्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि सर्व मतदार मानखटावची जनता त्यांच्या पाठीशी आहे विरोधक जी टीम आहे आम्ही सगळे एक झालो आहोत असं सांगून त्यामध्ये आता काही दिवसापूर्वी पण पण होते आता ते दिसत नाही काय कोण दिसत न दिसतय आम्हाला होती बाकीच्या गोष्टीत काय झालं ते सर्व नगरपालिकेतल्या जनतेलाही त्या माहीत आहे आणि भविष्यात जे काय होणार आहे हे मतदारांनी आता ओळखलेला त्यामुळे आपला विकास जर करायचा असेल तर मतदारांनी ठरवलं की भावभावाने एकत्र आलं पाहिजे त्यामुळे दोन्ही भावांनी निर्णय घेतलेला